का काय झालं? का भांडते? ऐ, का भांडते तिच्या बरोबर? काव्या, काय बोलते ती? काय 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 काय? भांडता भांडता खेळायला लागल्या. संपलं भांडण तुमचं? हे भांडण संपलं? काय झालं तुला? काय आलं काव्या हिला? का तू मारला तिला का तिने मारला तुला? ऐ, हा, कशा मारला धक्का? अशा मारला, अशा पुढे नेऊन पाठी ढकललं. बापरे, काय काय? हा, ऐ, संपलं ना भांडण? सायकल चालवते. कुठे सायकल? कुठे कुठे? ही सायकल आहे तुझी? अरे बापरे, अशी चालवते. हा, हे बघ फ्रॉक, बघ फ्रॉक. बघितला फ्रॉक? फ्रॉक. कोणता अभ्यास आहे आज?
हिंदी.
हिंदी. काय हिंदीचं वाचणार आहे मग?
5, 6, 9, 10, 9, 10, 9, 10.
तू काउंट कर.
9, 9 10 5 6 A B C
B C D E असं म्हण बघू.
D E 5 9 10 5 6 9 10.
पणात नाव सांगणार आहे मला, आगाव बोलते ना?
अगं
तू आगाव कुठली?
अगं
एक नंबर आगाव माऊ.
एक नंबरचे अगं दिल्ली
वेडी तू, वेडी.
तू दिल्ली
ईशा वेडी,
ईशा दिल्ली.
ईशा वेडीच आहे. बोला.
आज मी बोलणार आहे 19 लेसन किसान. कभी कभी नहीं हुआ है अभी सवेरा, सूरज की लाली पहचान, चिड़ियों के जगने से पहले खाट गया किसान.
शांत बस.
बैलों को ले चला खेत पर काम. नहीं कभी नहीं कभी त्योहार न छुट्टी, उसको कभी आराम. गरम गरम दूध की सनसन,
हा हा, काय?
गरम गरम दूध की सनसन,
गरम गरम लू चलती सनसन.
गरम गरम दूध चलती सनसन, धरती जलती तवे सवार, तब भी करता खेत पर बिना किए आराम किसान.
तू ते भरून ठेवलीस? ते माझ्या सायकल भरून ठेवला. नाही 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 नाही,
मम्मा कसं हे होतं थोडं
बरोबर आहे. झाली आहे. एवढे 3 स्टांजा झालेत कंप्लीट. अजून 3 स्टांजा बाकी आहेत. ते आता कधी?
उद्या.
आता हे रिटर्न मध्ये काढायचं. चला पटापट. अभ्यास चालू आहे. रात्रीचा अभ्यास करत असले. ही बघा, ही ताई आमची झोपली. ताई, ए ताई, ताई झोपली. या झोपली आमची ताई. आणि तिला सकाळी लवकर उठायचं असतं, तुम्हाला माहितीच आहे ना. मी तुमच्याशी बोलते आणि माऊने उर्दू भाषा लिहिली. माऊ, कोणी शिकवली तुला ही उर्दू भाषा?
हे काय आहे?
हा, काय माहिती आता, तूच लिहिली आहेस ना.
हे काय आहे?
अरे तुला तरी कळते का ही काय भाषा लिहिली हिने ते?
मम्मा
हा हा, वा वा वा, छान.
<laughs>
हे माऊने हार्टबीट काढलेत, वर खाली होणारे है ना माऊ?
इथे माऊ, इथे असं बॉक्स पण बनव. ते इकडे बॉक्स पण.
बापरे, हार्ट.
हा, हात बसतात ना.
झोपा झोपा आता, चला
इथे अजून एक लाईन का.
चला, good night, good night,
Good night. Good night.
bye bye,
Bye bye.
sweet dream. चला, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, जास्त काही नाही. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe करायला विसरू नका.
Bye bye.